नमस्कार. प्रथम माझी ओळख करून देतो, मी आर एफ ओ ओतूर वनपरिक्षेत्र अधिकारी. अ, सर्वप्रथम मंचावर उपस्थित आनंदजी भंडारी साहेब, मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी अहिल्यानगर यांचे प्रथम स्वागत करतो, कारण की हे तुमच्या बेनेगावचे भूमिपुत्र. मला अभिमानास्पद वाटतं की अ, ह्या गावातली बरीचशी मंडळी जे की आता कार्यक्रमाचा माझा पहिलाच वेळ आहे, ती बरीचशी मंडळी चांगल्या पदावरती आहेत आणि ते आप-, आपल्या गावाच्या पाठीशी आहेत, हे अभिमानास्पद गोष्ट आहे. असंच प्रत्येकाने करावं. त्याच्यानंतर मंचावर उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्य, पुन्हा, अ, अ, एक, अ, दुसरी गोष्ट म्हणजे ह्या शाळेचे माजी विद्यार्थी जे एका फाउंडेशनच्या माध्यमातून जो काही उपक्रम करतायत, अ, वृक्षारोपणाचा, तो खरोखर अभिना-, अभि-, अभिमानास्पद असून त्यानंतर एम आर च्या माध्यमातून ह्या बेने गावात याच्या आधीही, अ, बरेच वृक्षारोपण झालेले आहेत दोन तीन वर्षात, ते चांगल्यापैकी, अ, चांगल्या प्रकारे सक्सेस झालेले आहेत. त्याप्रमाणे आज जो उपक्रम जो इथं केला जाणार आहे एकशे एकतीस झाडांचा, तोही आपल्या सर्वांच्या माध्यमातून पार पडेलच आणि त्याच्या संगोपनाची जबाबदारी आपण सर्वांनीच घेऊ.
बेलगेश्वर आशीर्वाद वृक्ष उपक्रम कार्यक्रम दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी वर्ग, स्कूल कमिटी, सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित झाले. हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आहे. प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीचं कार्यक्रम होणं आवश्यक आहे. वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. आपल्या गावामध्ये एवढा मोठा उपक्रम प्रतिवर्षी होतोय, हेच खऱ्या अर्थानं आपणा सर्वांना भूषणावं आहे. आपण सर्वजण या उपक्रमामध्ये सहभागी आहात. आपणा सर्वांच्या वतीनं आपणा या कार्यक्रमासाठी शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांचा आपल्याला आदर्श आहे असे आपले आनंद भंडारी साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी अहिल्यानगर, शाळा समितीचे सर्व सदस्य आणि उपस्थित सर्व निसर्गप्रेमी ज्यांच्या माध्यमातून आपल्याला एक मोठं सहकार्य लाभलेलं आहे, असे असणारे सर्वच उपस्थित स्टेजवरील सगळे मान्यवर, मला सांगायला थोडासा आनंद वाटतो का ह्या वर्षीच या ठिकाणी मी जॉईन झालेलो आहे आणि सुरुवातीलाच एक चांगल्या प्रकारचं काम मला करायला मिळतं. त्यांच्या माध्यमातून त्यांचा सहकार्य चांगलं आहे. ही सर्व जी मंडळी आहे ती खूप चांगली आहे, खूप चांगलं सहकार्य या ठिकाणी मिळते आपल्याला. पण असं अधिक वेळ झालेलं आहे याच्यामध्ये खरं सांगायचं आनंद भाऊंचं अतिशय चांगलं सहकार्य. त्या ठिकाणी विज्ञानाची प्रयोगशाळा आहे. या आठ प्रयोगशाळेमध्ये आठ आठवीसाठी आपण म्हटलंय विज्ञान, भौतिक आणि रसायनशास्त्र यांची प्रयोगशाळा त्यांच्या मदतीतून झालेली आहे. त्यांनी चांगलं सहकार्य केलं आहे. असंच सहकार्य सर्वांनी करावं अशी मला विनंती वाटते. दुसऱ्याचं म्हटलं तर या ठिकाणी इमारतीचे पत्रे पाठी उडवले होते, त्यासाठी सुद्धा साडेचारशे लक्ष रुपये खर्च करून या सर्व मंडळीच्या माध्यमातून ते काम पूर्ण झालेलं आहे. खूप खूप तसं चांगले चांगलं काम या ठिकाणी होत आहे. एक महत्वाची गोष्ट असे मला सारखं सांगावंसं वाटतं का आता हा जो उपक्रम घेतलेला आहे हा उपक्रम अतिशय चांगला उपक्रम आहे. हे निसर्गप्रेमी लोक आहेत आणि निसर्गप्रेमी लोक असल्यानंतर आपल्या ठिकाणी आपण एक निसर्ग आहे, त्या निसर्गाची वाढ चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, त्याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे, अशा प्रकारचं ध्येय आपल्या समोर ठेवून त्यांनी एक चांगल्या प्रकारचं काम आपल्या पुढे ठेवलेलं आहे. मला वाटतं आपले सगळे विद्यार्थी एक पेड एक नाम माँ के नाम असे एक आपलं एक ब्रीद वाक्य आपल्या सर्वांनी सांगितलेलं आहे आणि त्या माध्यमातून एक आपण चांगल्या प्रकारचं काम करतोय. म्हणजे विद्यार्थी आपल्या आईच्या माध्यमातून एक झाड लावताय, त्याचा फोटो आपल्याला पाठवताय आणि आपण तो पुढे सेंड करतोय. एक चांगलं काम आपण करत आहोत. हे चांगलं काम करत असताना तुमच्या सर्वांचं चांगलं सहकार्य आहे. हे असंच सहकार्य शेवटपर्यंत राहू म्हणून मी या सगळ्यांना असं म्हणेन का आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहात, एक चांगल्या कार्यक्रमात तुम्ही साथ देत आहात. तुम्हा सर्वांचं मी खरं म्हटलं तर स्वागत करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.
श्री बेल्हेश्वर विद्या मंदिर बेल्हे या विद्यालयामध्ये आशीर्वाद वृक्ष उपक्रम दोन हजार पंचवीस वर्ष सहावे या उपक्रमासाठी जे आपल्या बेल्हे गावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांनी नेलं ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या बेल्हेश्वर विद्यालयाचे माजी विद्यार्थी, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आनंदजी भंडारी साहेब, अहिल्यानगर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावरती आनंद भाऊ त्या ठिकाणी काम करतायत आणि भूमिलेख अभिलेख या कार्यालयामध्ये महाराष्ट्र राज्यामधून आपल्या पुणे जिल्ह्यात सुद्धा साहेबांनी याच्या आधी अतिशय उत्तम प्रकारे काम केलेलं आहे. मी जवळून साहेबांचा साकोर संकुलामध्ये माझ्या काही कामानिमित्त गेला असताना आनंद भाऊची काम करण्याची पद्धत त्या ठिकाणी पाहिली. आपल्या बेल्हे गावचं नाव खरंच एक अतिशय उंच गतीवर नेण्याचं काम आनंद भाऊ तुम्ही करतायत. आम्हाला सार्थ अभिमान आहे की आपल्या या बेल्हे विद्यालयामधून अनेक विद्यार्थी U P S C M P S C परीक्षा देऊन एक चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करतायत. ही आशीर्वाद वृक्ष चळवळ या बेल्हे गावामध्ये सहा वर्षापूर्वी जेव्हा चालू झाली आणि खरंच या चळवळीचे खरे प्रणेते कोण असेल ते ते सुनील चोरे सर आणि माया गुंजाळ हाडवळे या असतील, कारण या सर्व विद्यार्थ्यांना एकजूट करण्याचं काम या दोन विद्यार्थ्यांनी केलं आणि मग ही सारी मंडळी या ठिकाणी एका जागी आली आणि हे आज पाहता पाहता पाचशे सहाशे झाडे या बेल्हे परिसरामध्ये लावली जात आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी चालू असताना अनेक मान्यवर या ठिकाणी वन खात्याचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेत. अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम करत असताना या शाळेच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं आनंद भाऊ, तर या शाळेमध्ये आज आपल्या शाळेतून बारा ते तेरा शिक्षक आनंद भाऊ आनंद भाऊ आपल्या या बेल्हेश्वरा शाळेमध्ये बारा तेरा शिक्षक या ठिकाणी बदली होऊन गेलेले आहेत. तुम्ही चांगल्या पोस्टवरती आहात. आमची एक विनंती आहे, या ठिकाणी स्कूल कमिटीवरती रामोदादा बोरचटे होते, धोंडू शेठ पिंगट होते, आता विश्वनाथ अण्णा गावकर आहेत आणि आता नवीन कोण घेतील ते वरच्या लेवलचा विषय आहे. पांडुरंग शेठ गाडगे आहेत. पांडुरंग शेठ गाडगे यांनाही विनंती आहे की साहेब इथं बारा तेरा विद्यार्थी शिक्षक जर शिकवायला कमी असेल तर शाळेमध्ये अनेक अडचणी येत आहेत. एक तर पट कमी झाला का शिक्षक लगेच त्या ठिकाणी कमी होत आहेत आणि शिक्षक जर कमी करायचा नसेल, मुलांची जर इथं जर शिक्षणाला जर शिक्षक जर शाळेने दिले नाही तर मुलं कसे ऍडमिशन आपल्याकडे घेतील, ही एक मोठी खंत या ठिकाणी आहे. आनंद भाऊ, आपण त्याच्यामध्ये बारकाईने लक्ष घाला आणि या शाळेसाठी आपल्या गावातील सर्व राजकीय पुढाऱ्यांना मी विनंती करतो की आपले मतभेद बाजूला ठेवा, शाळेच्या विकासासाठी सर्वांनी एकजागी या. राजकीय व्यासपीठ आपल्याला अनेक ठिकाणी मिळत आहेत, परंतु शाळेच्या या कार्यक्रमामध्ये राजकारण करू नका. आनंद भाऊ, या ठिकाणी सर्व माजी विद्यार्थ्यांनी कैलास आवटी यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि जे आपले माजी विद्यार्थी या ठिकाणी समोर बसलेत, या ठिकाणी पाऊस होतो आणि गाळ होतो, तर सर्व लोकवर्गणीतून या ठिकाणी या स्टेजच्या समोर ब्लॉक बसवण्याचं काम कैलास आवटी यांच्या पुढाकारातून त्या ठिकाणी संपन्न होत आहे. असे सर्व माजी विद्यार्थी त्या ठिकाणी श्रीपाद वल्लभ संस्थेमध्ये खातं खोलून त्या ठिकाणी वर्गणी गोळा करून हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी करण्याचं काम आहे. आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे व्यासपीठाला जे स्टेज झाले त्या पद्धतीचं स्टेज मला वाटतं आपल्या या बेल्हेश्वर हायस्कूलमध्ये व्हावा. ही दोन्ही कामं आपण सामाजिक उपक्रमातून लोकांच्या लोकवर्गणीतून करणार आहोत. त्यासाठी मी पंचवीस हजार रुपयाची देणगी मी माझ्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो, कारण या ठिकाणी अनेक मान्यवर चांगल्या पद्धतीत येत आहेत आणि आपण जर स्टेज का पाहिलं या ठिकाणी आमचे मेवणे तहसीलदार सुशीलजी बेल्हेकर साहेबांनी सव्वा लाख रुपये देऊन या ठिकाणी या स्टेजला खर्च केला होता, परंतु वारं वावदान आलं की त्या गोष्टी सगळ्या आता मला पाहिल्यानंतर थोडं वाईट वाटलं. पण या ठिकाणी आर सी सी एक व्यासपीठ या ठिकाणी व्हावं आणि समोर जे आपले सर्व माजी विद्यार्थी बसतायत त्यांच्यासाठी या ठिकाणी ब्लॉक बसवण्याची व्यवस्था आपण सर्व माजी विद्यार्थ्यांच्या लोकसहभागातून करणार आहोत. आणि सर्वजण या ठिकाणी कार्यक्रमाला आलात. सुनील भाऊ चोरे, तुम्ही आणि सर्व माजी विद्यार्थी या ठिकाणी हे जे उपक्रम चालू करतात त्या उपक्रमासाठी मी आमच्या सर्वांचा तुम्हाला पाठिंबा राहील अशी तुम्हाला ग्वाही देतो. आपण.